नमस्कार मंडळी, आता आलेलो आहे भगवान बद्रीनाथ यांच्या धामापासून 4 किलोमीटरवर अंतरावरती असलेलं भारतातलं पहिलं गाव माणा गाव. हे गाव संपल्यानंतर तिब्बतची बॉर्डर लागते. तिब्बत हा जो काही देश आहे आता तो चायनामध्ये मर्ज होत चाललेला आहे आणि तिब्बत या देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमेच्या लगत असलेलं हे भारताचं पहिलं माणा गाव आहे. याचं आध्यात्मिक पार्श्वभूमी अशी आहे की या गावामध्येच याच पवित्र स्थळी व्यासनारायणांनी महाभारताचं आख्यान सांगितलं आणि गणपती बाप्पांनी ते महाभारत लिहिलं. महाभारत हे जे काही महाकाव्य आहे आपल्या वैदिक सनातन हिंदू धर्म संस्कृतीला दर्शवणारं आणि जगातील एकूण जे काही तत्वज्ञान आहे, वेदातलं तत्वज्ञान हे खऱ्या अर्थानं जे आलं ते संक्षिप्त रूपानं महाभारतामध्ये आलं. आणि ते जसं उदाहरणार्थ जर आपल्याला सांगायचं झालं तर एखादं दूध असतं आणि त्या दुधाचा अर्क म्हणून ज्याप्रमाणे दुधाचं रूपांतर काही नंतर आपण दह्यामध्ये करतो, दह्याचं नंतर लोण्यामध्ये होतं आणि लोण्याचं तुपामध्ये होतं, त्याच पद्धतीनं एकूण ईश्वराच्या जे काही श्वासोच्छ्वासापासून जी 4 वेदांची निर्मिती झाली त्या 4 वेदांचं सार रूपामधलं चिंतन ज्या पवित्र ग्रंथामध्ये आलं ते महाभारत. आणि त्या महाभारताची निर्मिती या पवित्र स्थळी गणपती बाप्पा व्यासनारायण यांच्या माध्यमातून झाली. तर ती Ganesh gufa, Vyasa gufa आणि हे लिखाण करत असताना सरस्वती नदी या ठिकाणी जी प्रचंड प्रमाणामध्ये वाहत होती ती व्यासनारायणांच्या सांगण्यावरून शांतपणाने या ठिकाणी प्रवाहित होते. त्याचबरोबर 5 पांडवांचं जे स्वर्गारोहण झालं ते याच ठिकाणावरनं स्वर्गारोहण झालेलं आहे. याच ठिकाणी भीमानं एक Bhim pul अशा पद्धतीचा बांधलेला आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी दर्शवणारं या ठिकाणचं हे पवित्र गाव आहे. तर या ठिकाणी आज आम्ही तुम्हाला भेटीकरता घेऊन जात आहोत, तर शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा. Ganesh gufa, Vyasa gufa, पांडवांचं स्वर्गारोहण, सरस्वती नदी हे सर्व या व्हिडिओमध्ये मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. त्याचबरोबर अतिशय प्रतिकूलतेमध्ये भारताच्या पहिल्या गावामध्ये अर्थात आंतरराष्ट्रीय बॉर्डरवरती राहून चरितार्थाकरता हँडलूमच्या वस्तू बनवून कसं ते आपला उदरनिर्वाह चरितार्थ चालवतायत त्याही महिलांची या ठिकाणी कहाणी या व्हिडिओमधनं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण सोबत राहत चला.
हे आपण समोर जे या ठिकाणी या वस्तू पाहतोय त्या सगळ्या हाताचं काम आहे, हातकाम ज्याला काय म्हटलं जातं, हातमाग. हातमागाच्या या सगळ्या वस्तू आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी स्थानिक लोक या ठिकाणी हे हँडलूमच्या वस्तू, हातकामाच्या हातमाग बनवत असतात आणि त्याच्यावरती आपला चरितार्थ करत असतात. इकडेही पाहू शकतोय आपण. मंडळी, मी मगाशी आपल्याला सांगितलंच की याच ठिकाणी महाभारताचं लिखाण झालं. महाभारताचं लिखाण करण्याची जबाबदारी गणपती बाप्पांनी स्वीकारली, पण गणपती बाप्पांनी व्यासनारायणांना सांगितलं की माझं स्पीड इतकं आघात आहे की तुमचं सांगणं थांबलं नाही पाहिजे आणि जर तुम्ही थांबलात तर त्याच ठिकाणी माझी लेखणी थांबेल, मी परत पुढचं लिखाण करणार नाही. माझी लेखणी न थांबली पाहिजे याची व्यवस्था तुम्ही करा. तुमचं श्लोकांचं स्मरण हे कायमस्वरूपी असलं पाहिजे. मग व्यासनारायणांनी सुद्धा गणपती बाप्पांना एक आट टाकली की हे पहा बाप्पा, मी या ठिकाणी श्लोक सांगेल, तुम्ही लिहिताल, पण माझी एक आट आहे की जो श्लोक मी तुम्हाला सांगेल त्या श्लोकाचा पहिल्यांदा तुम्ही अर्थ लागून घेतला पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि बिना अर्थाचं या तुम्ही श्लोकाचं लिखाण करता कामा नये. मग गणपती बाप्पा ही तर साक्षात बुद्धीची अशा पद्धतीची देवता आहे आणि मग गणपती बाप्पांनी सुद्धा ते चॅलेंज स्वीकारलं आणि मग व्यासोना गणपती बाप्पांचं जे आघाड अशा पद्धतीचं जे स्पीड होतं ते या ठिकाणी थांबू नये म्हणून या ठिकाणी व्यासनारायणांनी मध्ये मध्ये काही कूट श्लोक अशा पद्धतीचे लिहिले आहेत. कूट श्लोक कशाला म्हणायचं की ज्याच्यामध्ये गूढ अर्थ अशा पद्धतीचा दडलेला असतो. जसं की आपण संत वाङ्मयामध्ये काही अभंग ऐकतो, मुंगी व्याली सिंगी झाली तिचे दूध किती, 17 रांजण भरून गेले पेले 12 हत्ती, आम्ही लटके न बोलू वर्तमान खोटे, हे जसे काही अभंग आहे. मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्यासी, थोर लवलाव झाला वांजेपुत्र प्रसवला, असे जे काही अभंग आहेत अशा पद्धतीच्याच महाभारतामध्ये बहुतांशी कूट श्लोक व्यासनारायणांनी लिहिलेला आहे. लवकरच मी त्या कूट श्लोकांवरती त्याचे अर्थ आणि ते लिहिण्याच्या पाठीमागचं रिझन काय आहे, त्यातले वैज्ञानिक संदर्भ अशा पद्धतीची एक सिरीज थोड्याच दिवसामध्ये सुरुवात करणार आहे. तुम्हाला त्याच्याही रील्स किंवा त्याच्याही व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग ज्या ठिकाणी गणपती बाप्पांनी लिहून बसून या ठिकाणी महाभारताचं लिखाण केलं ती Ganesh gufa मी आता तुम्हाला दाखवत आहे. चला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, मुक्त कैवल्य तेजनिधी भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज लिहितात, म्हणून महाभारती जे नाही जे नोव्हेची लोके ती या कारणे पाही व्यास उचिष्ट जगत्रय. मंडळी, या जगामध्ये जे जे काही ज्ञान आहे, ज्या ज्या काही तत्वज्ञानाच्या गोष्टी आहेत, या सगळ्या व्यासांच्या मुखामधनं निघालेल्या आहेत. जगामध्ये असा एकही विषय नाही की जो महाभारतामध्ये व्यासांनी छेडलेला नाही. प्रत्येक विषयाचं सांगोपांग अशा पद्धतीचा ओहापोह महाभारतामध्ये व्यासनारायणांनी केला आणि ते महाभारत ज्या पवित्र स्थळी लिहिलं तेच हे ठिकाण महाभारत लिखाणाचं हे पवित्र कार्य याच भूमीमध्ये झालं. मंडळी, आपण पाहतो ऐकतो की ज्या ज्या वेळेला एखादा वक्ता एखाद्या ठिकाणावरून बोलतो त्याला आपण व्यासपीठ म्हणतो. का म्हणतो त्याला व्यासपीठ? तर जगातलं सगळं ज्ञान हे व्यासांच्या मुखामधलं उष्ट आहे. व्यासांनी सगळं ज्ञान आपल्या मुखामधनं बाहेर टाकलं, गणपती बाप्पांनी ते लिहिलं आणि सगळं ज्ञान हे जर व्यासांच्या मुखामधनं आलेलं आहे आणि कुठलाही वक्ता जर जो बोलत असेल तर ती स्वतःच अशा पद्धतीचं कुठला क्रिएटिव्हिटी नाहीये, स्वतःच्या अशा पद्धतीचं स्वनिर्मिती अशा पद्धतीची कुठली नाहीये. हे सगळं ज्ञान हे व्यासांनी कधीतरी आपल्या मुखामधनं बाहेर टाकलेलं आहे. वक्ता ज्या ठिकाणावरून बोलतो त्या ठिकाणाला व्यासपीठ म्हटलं जातं. हे व्यासपीठ हा शब्द याच ठिकाणावरून खऱ्या अर्थानं तयार झालेला आहे. महाभारताचं लिखाण या ठिकाणी झालं, गणपती बाप्पांनी लिहिलं, व्यासनारायणाने सांगितलं. आतमध्ये आहे की Vyasa gufa, आतमध्ये कुठल्याही प्रकारचं व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे आतलं मी या ठिकाणी चित्रीकरण आपल्याला दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमा असावी. मंडळी, आता आहे ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे Bhim pul आणि पाठीमागे वाहते ती सरस्वती मैया. ही सरस्वती मैयावरती भारत आणि चायनाच्या बॉर्डरवरती जे देवताल आहे या देवताल या ठिकाणी सरस्वती मैयाचा उगम आहे. या ठिकाणी हे पाणी जे खाली पडतंय असं सांगितलं जातं की हे पाणी पाताळ लोकामध्ये जातं आणि थोडं काही जे काही इथनं बाहेर निघतं ते पुढे अलकनंदेला जाऊन मिळतं. पुढे तिथे केशवप्रयाग म्हणून अलकनंदेला ज्या वेळेला सरस्वती मैया मिळते त्यावेळेला तो केशवप्रयाग या ठिकाणी हे स्थळ निर्माण झालं. कुठली नदी कुठल्या नदीला मिळाल्यानंतर कुठला प्रयाग निर्माण होतो याबद्दलचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी लवकरच बनवत आहे. तर अशा पद्धतीने हे जे ठिकाण आहे ही एक अखंड अशा पद्धतीची शिळा आहे की जी पांडवांना स्वर्गारोहणाला जाता वेळेला या ठिकाणी पलीकडे जाण्याकरता रस्ता नव्हता, सरस्वती मैया या ठिकाणी वाहत होती. त्यावेळेला ही महाप्रचंड अशा पद्धतीची शिळा भीमानं या ठिकाणी टाकली, म्हणून या ठिकाणी याला Bhim pul म्हटलं जातं, भीमशिळा म्हटलं जातं. स्वर्गाच्या दिशेने निघाले ते समोर त्या ठिकाणी स्वर्गरोहिणी द्वार प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि याच रस्त्यानं पाच पांडव आणि द्रौपदी मैया ही स्वर्गारोहणाच्या प्रवासाकरता, स्वर्गाच्या प्रवासाकरता निघालेल्या अशा पद्धतीचं हे माणा गावचं हे ठिकाण आहे. हे जे मंदिर आहे मंडळी, या ठिकाणी सरस्वती मैयांचा वरती देवतांना उगम आहे, म्हणून या ठिकाणी हे सरस्वती मैयांचं एक प्रातिनिधिक अशा पद्धतीचं मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे. हे सरस्वती मंदिर आहे. याच मंदिरामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज आणि लता मंगेशकर यांचाही या ठिकाणी मूर्ती स्थापना या ठिकाणी झालेली आहे. अशा या पवित्र स्थळी आपल्याला जर यायचं असेल ना मंडळी, तर निश्चित पद्मावती यात्रा कंपनीला संपर्क करा. धन्यवाद.